पारायण, गुरुचरित्र पारायण दत्त जयंतीनिमित्त का केलं जातं, कोणती फलश्रुती आपल्याला या पारायणाने मिळते? तर बघा, आपण संसारात असताना अनेक प्रकारच्या समस्या अडचणी येत असतात. त्यावर आपल्याला मार्ग जर मिळत नसेल, जर कुणीकडून आपल्याला मार्गदर्शन गुरु मिळत नसेल, खूप उपाय करूनही समस्या सुटत नसेल तर एकदा श्री gurucharitra ग्रंथ पारायण करून पहा, खूप छान अनुभव येईल. दत्त महाराज आपल्याला आपण असलेल्या संकटातून मार्ग दाखवतील. आपण आपल्या मूळ कुलदेवी कुलदैवत यांना विसरलो, त्यांचा आशीर्वाद नाही मिळत, कुलदेवी कोपलेले आहे, पितृदोष त्रास देतोय, अनेक प्रकारचे शारीरिक मानसिक त्रास होतात, वास्तुदोष, भूमिदोष, वाईट शक्ती त्रास देतात, आपली काही चुकी नसताना प्रारब्धवश काही त्रास होत आहेत, आपल्याला काहीच कळत नाही, सारखं अपयश येते. अशा वेळेस आपण भोंदू लोकांचा आधार घेतो. वाईट शूद्र तंत्रविद्येकडे न वळता केंद्रात किंवा घरच्या घरी श्री गुरुचरित्र पारायण करा. पारायणाची फलप्राप्ती ही पितर त्रासापासून मुक्ती, मुंजा त्रासापासून मुक्ती, अघोरी शक्ती निवारण, कुलदेवी कोप निवारण, कनिष्ठ देवता त्रास निवारण, देवता कोप निवारण, संतती समस्या निवारण, मानसिक शारीरिक समस्या, असाध्य आजार, पती पत्नी समस्या निवारण, घटस्फोट टळतात, पितृदोषापासून होणारे सर्व त्रास निवारण होतात. तर या सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, सगळ्या अडचणीवर एकमात्र उपाय म्हणजे हे श्री गुरुचरित्र पारायण. आपल्या कुंडलीमध्ये देखील काही ग्रहदोष असेल तर ते देखील या श्री गुरुचरित्र पारायणाने नष्ट होऊन जातात. तर प्रत्येक आपल्या अडचणीवर एकमेव प्रभावी रामबाण उपाय म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण. हे पारायण नक्की एकदा जे नवीन सेवेकरी आहेत त्यांनी नक्की एकदा करून या पारायणाचा अनुभव तुम्ही नक्कीच बघा. आपण केल्याशिवाय आपल्याला त्या गोष्टीचा अनुभव कळत नाही, त्यामुळे एकदा तुम्ही हे गुरुचरित्र पारायण करून बघा. आणि जास्त काही या पारायणाची भीती बाळगण्याची गरज नाही. आता खूप जणांना भीती वाटते की या गुरुचरित्र पारायणाचे खूप नियम असतात, खूप कडक नियम असतात, तर ते आपल्याकडून होणार नाही. तर हे निगेटिव्ह विचार तुमच्या डोक्यातून तुम्ही काढून टाका आणि पारायणासाठी बसा. काही खूप जास्त नियम नसतात, आपण करायला बसलो की सर्व काही सोपं होऊन जातं. करता करविता तूच एक स्वामीनाथा, करून घेणारे हे आपले स्वामी आहेत, आपल्याकडून आपण शून्य आहोत. हीच भावना मनात ठेवायची की आपण करतोय असं नाही, स्वामी आपल्याकडून करवून घेत आहेत ही गोष्ट, हे पारायण, असं म्हणून तुम्ही पारायणाला बसा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.